politics news, विधानसभेचा महासंग्राम.
पक्षाचे पक्षप्रमुख आणि माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे, माजी पर्यावरण मंत्री आणि युवासेना अध्यक्ष आदित्यजी ठाकरे यांना प्रथमतः वंदन करतो. मी जास्त काही बोलणार नाही, कारण बऱ्याच वक्त्यांनी तुम्हाला दादांच्याबद्दल माहिती सांगितली. साधा, सरळ, स्वच्छ, प्रामाणिक, निष्ठावंत असा उमेदवार आपल्याला मिळालेला आहे आणि येत्या वीस तारखेला हातासमोरील बटन दाबून आपण त्यांना मतदान करायचं आहे. पण गेली दोन तीन दिवस झालं मला शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचे फोन येत आहेत की मी उद्धव साहेबांना विचारून उमेदवारी भरलोय आणि दोन दिवसात तुम्हाला निरोप येतील, तुम्ही माझाच प्रचार करा. अगदी भावनिक साथ घालून आव्हान करतायत. मी आज सेनाभवनला फोन केला, आरुबाईंना फोन केला की भाई असा असा प्रकार होतोय आणि याच्यावर काय करायचं. तू जिल्हा प्रमुख आहेस, तू सगळ्या शिवसैनिक पदाधिकाऱ्यांना, शिवसेना असेल, युवा सेना असेल, महिला आघाडी असेल किंवा शिवसेनेचे मतदार असतील त्यांना आव्हान कर. ठाकरे कधी पुढे एक मागे एक करत नाहीत. जो उमेदवार महाविकास आघाडीचा आहे, गणपतराव दादा आहेत, त्याच्याच पाठीशी अगदी खंबीरपणे राहायचं आणि महाविकास आघाडीचा उमेदवार कसा निवडून येईल ह्याच्यासाठी प्रयत्न करायचं. ही तुम्हाला भूलथापा देतील. मी शिवसैनिकांना तालुक्यातल्या सगळ्या आव्हान करतो एक जिल्हा प्रमुख म्हणून, तुम्ही त्यांच्या भूलथापाकडे लक्ष देऊ नका. तुम्हाला जर कोणी सांगायला आलं तर वरनं पक्षाचा आदेश येऊ दे म्हणून सांगा आणि तुम्ही महाविकास आघाडी आणि हात हेच एक ध्येय ठेवून मतदान करा असं आव्हान करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.